नमस्कार, मी आहे आपला मित्र डॉक्टर आंबेजोगाईकर आणि आपण पाहत आहात अग्निबाण लाईव्ह न्यूज चॅनल. आपल्यासमोर जो व्हिडिओ सुरू आहे तो आहे यवतमाळ जिल्ह्याच्या उमरखेड शहरातील आणि आपण उमरखेड शहरातील ह्या नगरपालिकेच्या समोर असलेल्या गांधी पुतळ्याजवळ उभे आहोत. याला गांधी चौकसुद्धा म्हणतात आणि या ठिकाणी 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी या दिवशी सार्वजनिक असा ध्वजारोहणाचा कार्यक्रम होत असतो. आणि आता पहा की पुतळ्याच्या अवतीभोवती इतकं अतिक्रमण वाढलेलं आहे की नगरपालिकेच्या समोर असलेल्या या चौकाला अतिक्रमणाचा इतका विळखा पडलेला आहे की नगर प्रशासन झोपी गेलं की आंधळं झालं हे सांगणं मुश्किल झालेलं आहे. एकदम चौकामध्ये नगरपालिका आहे आणि या ठिकाणी नगरपालिकेचे शिव कर्मचारी जातात येतात, परंतु महात्मा गांधीला मात्र ह्या चौकाला मोकळा श्वास घेण्यासाठी मात्र आता जागा शिल्लक राहिलेली नाही. पण आजूबाजूने चोहोबाजूने ह्या महात्मा गांधी पुतळ्याच्या चौकाला अतिक्रमणाचा विळखा पडलेला आहे. त्याचबरोबर हा चौक हा सुशोभीकरणामध्ये लाखो करोडो रुपये खर्च करण्यात आलेले आहे आणि लाखो रुपये खर्च करून ह्या चौकाचं सुशोभीकरण करण्यात आलेलं आहे. परंतु सुशोभीकरण तर सोडाच, परंतु अतिक्रमणाच्या विळख्यामध्ये या चौकाचं पूर्ण सौंदर्यीकरण बिघडलेलं आहे. त्याचबरोबर ह्या ठिकाणी जे नालेचे काम चालू आहे ते नालेचे काम अतिशय फालतू आहे आणि यामुळे या चौकातून गावामध्ये प्रवेश करण्यासाठी नागरिकांना जाण्या येण्यासाठी सुद्धा मोठा त्रास सहन करावा लागत आहे आणि याचं पाणी पूर्ण नगरपालिका प्रांगणात आणि मंदिरामध्ये जाण्याची सुद्धा शक्यता आहे. आणि हे अतिक्रमण त्वरित काढावे आणि महात्मा गांधी चौकाला मोकळा श्वास घ्यायला जागा निर्माण करावी अशी गावकऱ्यांची नागरिकांची मागणी आहे. अग्निबाण लाईव्ह न्यूजसाठी doctor Ambejogaikar, Agniban live news channel, Umarkhed.